निपुण भारत अंतर्गत या ठिकाणी पूरक शैक्षणिक साहित्य दोन हजार चोवीस पंचवीससाठी हे साहित्य मिळालेलं आहे आणि हा वर्ग इयत्ता सहावीचा. या ठिकाणी त्या पेटीचा वापर प्रत्यक्ष हे साहित्य आपण काय आहे ते जाणून घेऊया यांच्याकडनं. काय तुझं नाव काय?
यस साळुंखे.
हां, सांग बरं काय आहे साहित्य?
सर, एकोणावीस आणि एक वीस, अठरा आणि दोन वीस, सतरा आणि तीन वीस, सोळा आणि चार वीस, पंधरा आणि पाच वीस, चौदा आणि सहा वीस असं उत्तर आहे सर ते डायरेक्ट.
हां, याची
हो सर.
हो सर.
आणि समजा दुसरं उदाहरण करायचं असेल तर
सर सर हे बघा, एकोणावीस देत, अठरा आणि एक एकोणावीस.
सर असं पुढं घेते. एकोणावीस.
तू सांग, थांब त्याला सांगतो त्याला सांगतो.
एकोणावीस आणि एक वीस, एकोणावीस आणि एक इकडं वीस,
हां, वीस.
अठरा आणि एक वीस,
हां
अठरा आणि एक वीस एकोणावीस.
सतरा आणि दोन वीस, सोळा आणि तीन एकोणावीस, पंधरा आणि चार एकोणावीस, चौदा आणि पाच एकोणावीस, तेरा आणि सहा एकोणावीस.
हां हां
सर असं करते.
इकडे पण काही आहे का या बाजूला?
हो सर, हे बघा.
हो सर, एवढी.
इकडे पण या बाजूला काही आयडिया आहे का?
नाही सर, इकडे नाही, इकडेच आहे सर.
समजा सहा सहा बारा असं करायचं असेल तर आहे का तसं काही? सहा सहा बारा, हा कर बरं, सहा सहा बारा
नाही सर, तसं नाही ना. हा हा इथं
हो सर, या पा तिथं बारा
येतो का?
सहा सहा बारा.
सहा सहा बारा बघा सर.
हा, बरोबर येतो रे. म्हणजे खालची पट्टी आणि वरची पट्टी बरोबर मॅच केली की बरोबर उत्तर येतं.
आणि दहा नऊ बारा वीस. अकरा आणि एक बारा. दहा दोन बारा.
हा,
अकरा आणि एक बारा असं येतं सर.
अकरा आणि दोन बारा.
हो सर.
दहा दोन बारा. बेरीज काय नाही सर आता.
छान.
अकरा आणि एक एकोणावीस.
बेरीज करायला हे साधन अतिशय छान आहे.
हो.
आवडलं का नाही?
हो.